नाहीये तुमचा. हॅलो हा बोला ताई. येईल का आवाज होता हा येतोय येतोय. हा मी औरंगाबादून बोलते म्हणलं. हा बोला अनुभव शेअर करायचा आहे का? हा ते म्हणलं परवा तुम्ही केला होता माझा मी दुसऱ्या नंबरवर लावला होता अगोदर तुम्हाला तुमचा आला होता पण त्या दिवशी मी बघितलाच नाही. अच्छा अच्छा. दुसऱ्या नंबरवर लावला. काय बोलत होती? पंचवीस शेवटी होता का? हा हा. हा तो तुम्ही पर्वा केला मला या पण मी पण बघितला नाही ते ना आठवड्याचे मिस कॉल असतात ना मी ते रविवारी जेव्हा वेळ मिळाला तेव्हा करते हो आणि मग त्या दिवशी वाढला पण इकडच्या रूममध्ये बघितलास नाही काय बोलला ताई सांगू का मग आताच आता वेळच आहे आपली हो मग ते टॅमच लावला तर मग नऊ दहा आपली वेळ तीच वेळ काढून ठेवते मी हा अनुभव असा आहे भावासाठी लग्नाचा अनुभव आहे खूप दिवस झाले लग्न जुळून येत नव्हतं ना हा, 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 मुली खूप बघितल्या मुलीकडच्या होकारायला ह्यांच्याकडून नकारायचा ह्यांच्याकडून नकार गेला मुलीकडच्या होकारायचा अच्छा अच्छा हा खूप दिवस झाला असं चालूच होत बघणं युट्यूब ला आपल्या अकरा गुरुवार होते ना अकरा गुरुवार सोडत मग मी ते असंच एक म्हणलं स्वामीला म्हणलं मी अकरा गुरुवार करेल पण अकरा गुरुवार होईपर्यंत लग्न झालं जुळच पाहिजे म्हणलं तर मग चार चार गुरुवार झाले आणि मी ते तुमचा अनुभव पण ऐकायचे ना दादा दादांबद्दल पण ऐकायची खूप मग एकदा एक नंबर भेटला नितीन क्षीरसागर दादांचा अच्छा हा मग त्यांना फोन केला म्हणलं दादा मला भावासाठी सेवा पाहिजे म्हणलं मग दादा बोलले ताई तुम्ही सेवेत आहात ना? मी म्हटलं हो. मग ते म्हणले तुमच्याकडून छोटी मोठी सेवा चालू आहे ताई? मी म्हटलं हो आहे म्हटलं माझी चालू. ते बोलले तुम्ही मठात जा म्हणे आपल्या दादांच्या तिकडे. तांबडा पेठ ला आपलं दादांकडं. हा तुम्ही मठात जा म्हणे तुमचा शंभर टक्के प्रश्न सुटलाच म्हणून समजा म्हणे तुम्ही फक्त मठात जाऊन या म्हणे एकदा. मग मी वडिलांना कॉल केला. मग त्यांना म्हणलं आपल्याला जायचं म्हणलं इकडे नांदर सिंगोटीला ते म्हणले का बरं म्हणलं जायचं या म्हणलं इथं औरंगाबादला आपण जाऊ म्हणलं इथून <laughs> मग वडील पण हो बोलले आणि मी कुठं जायचं म्हणलं की वडिला नस नाही मग ते लगेच येत होता एकदा गांडापूरला पण जायचं त्यांना म्हणलं आपल्याला जायचं तर हो जाऊ <laughs> <laughs> मग गेलो आम्ही पाच तारखेला दरबार होता बघा जुलै महिन्यात अच्छा अच्छा हा मग चार तारखेला गेलो मग पाच तारखेला आमचा नंबर होता दरबार चालू होता मग आमचा चारशे एकवीस नंबर होता आ, हो अच्छा मत मत, हा मग दादांना मग प्रश्न केला दादा म्हणले काही होणार आहे आता होईल आता अच्छा मोठा शिक्का मंडळ आणली प्रश्न सुटला म्हणून मग तेवढा बोललो त्याला मग तही पण होता ना आणखी न विचारायची दादा कधी होणार दादा म्हणले मी सांगितलं ना होणार आहे आता होणारच अरे वा आणि मग आलो घरी <laughs> तेव्हा माझा पाचवा गुरुवार होता बघा ते अकरा गुरुवार भरले होते ना <laughs> मग ते पाच झाले होते मग सहा झाले सात झाले म्हणलं सात गुरुवार झाले म्हणलं आणखीन तर काहीच नाही असं स्वामीला सात गुरुवार झाले म्हणून आणखीन कुठली मुलगी नाही काही नाही तर काहीच नाही म्हणलं आणि मग त्याच्यावर दोन चार दिवसांनाच मामाचीच मुलगी केली मग मामा आले मग इकडं आईकडं गेले आईकडं तिकडून आईचे जवळच आहे मामाच पण गाव मग ते आईकडे गेले आम्हाला यायचं म्हणे तुमच्याकडे पाहुणे म्हणून हा मग हे आई वडील म्हणले बरं ठीक आहे मग या येऊ म्हणे आम्ही दोन चार दिवसात सुपारी फोडायला मग वडिलांच्या दुसऱ्या दिवशी मला फोन आला मामा आले होते येणार आहेत आपल्याकडे दोन चार दिवसात सुपारी फोडायला मग सगळ्यांनाच म्हणजे उत्सुकता होती ना असं स्वामी तेवढं आपण करतोय असं मग सगळे हे झाले मग सात तारखेला सुपारी फोडली बघा ताई हा आणि मग त्यांनी ठरवली होती सतरा तारीख ऑगस्ट मधली पण मग सतरा तारखेला हळदी काय होत नव्हतं ना असं हा मग मुलीची पण इच्छा होती आपल्याला हळदी लावून लग्न करायचं असं मग त्यांनी पंचवीस तारखेला ठरवलं अच्छा हा मग पंचवीस तारखेला लग्न झालं बघा आता अरे पण झालं हो झालं पंचवीस तारखेला लग्न पण झालं लग्न झालं आणि दादांकडं पण घेऊन आम्ही अठ्ठावीस तारखेला हो का हो नान मग वडील बोलले मग आपण त्यात देव करतात ना असं लग्नानंतर तुळजा फुल ते जेजुरी ते कुलदैवत सगळं असतं ना मग वडील बोलले आपल्याला पहिले दर्शन आपल्याला नानांचा शिकरा घेतो म्हणून मगांना म्हटलं मग गाडीच होती वडिलांनी हा गाडी केली होती मग सगळेच बहीण होती मुलगा मी माझी मुलं बापू होती आमची तिथली आणि गावातले पण होते एक जण असे ड्रायव्हर पण आपला जवळच होता मग नवर दोनवर आम्ही सगळे गेलो मग दादांना म्हणलं आम्ही गेल्या प्रश्न घेऊन आले होते म्हणलं आज जोडी घेऊन आले म्हणलं दादा पण हसले आणि आमचं ह्यांना मग गिफ्ट ना भेट दिली दादांनी फोटो हा हो हो फोटो दिला तेच ना आणि फक्त म्हणलं सात गुरुवार झाले म्हणलं स्वामी म्हणजे आणखी कुठली मुलगी नाही काय नाही आधी गुरुवारी सुपारी फोडली बघा किती आणि गुरुवारच होता सुपारी फोडायचा त्या दिवशी पण गुरुवारच होता अरे छान अनुभव होता मठात मठात गेलो तर एवढा अनुभव आला त्याच्या अगोदर एक मुलगी आली होती वर का आम्ही मठातून आलो ना त्याच्या अगोदर एका मुलीचा वाडाटा आला होता अच्छा होतं माझ्या मग ते बोलले वडिलांना बघू म्हणे आपण तिला काय होतं एकवीसशे एक रुपये होती ती मुलगी बघायला अरे, अरे बापरे असं पण आणि मग ऐका ना आणि मग वडील काय बोलले हो म्हणे आपण जाऊ म्हणे आणि ती त्यांच्या जवळचीच होती गेवरा तालुक्यातलीच आणि ते बीड जिल्ह्यातलीच आहेत ना गेवऱ्या तालुक्यातच आईच गाव पण माझ्या अच्छा अच्छा हा आणि मग वडील त्यांचं हो हो बोलले मग आई म्हणली नाही अगोदर तिला विचारा म्हणे म्हणजे मला मग वडिलांचा फोन आला तू भैयाला फोटो पाठव म्हण आणि ती मुलगी बघ आणि आपल्याला म्हणजे एकवीसशे रुपये रुपये म्हणलं की मी म्हणलं त्यांना अजिबात मुलगी बघायची नाही मी फोटो नाही बघितला काहीच नाही मग बरोबर आहे मी म्हणलं आपल्याला म्हणजे मुलगी बघायचीच <laughs> नाही म्हणलं पैसे देऊन बरोबर आहे मग मी नाही मग त्यांनी पण कॅन्सल केलं नाही बघितली नाही काहीच नाही मग ते गेलेच नाही सगळीकडे चाललाय हो नाही पण आपल्या स्वामींवर विश्वास होता ना आपल्याला पैसे दोन मुलगी करायचीच नव्हती अगदी बरोबर <laughs> आपल्याला माहित होत आपले स्वामी आहेत आपल्या सोबत हो हा मग त्या दिवशी गेलो दादांना भेटलो आम्हाला पण दिलं मुलाला आम्हाला पण गिफ्ट दिलं बरं का दादांनी बापरे बघा हो म्हणजे <laughs> काम पण आपलंच झालं आणि अजून गिफ्ट दिलं त्यांनी हो त्यांच्याकडून फोटो भेटला बापरे आपण दादा असं वाटलं आम्ही तिथं जातो दादा भेटतील असं काय म्हणणं होतं की आपल्याला तिथं मठात गेल्यावर खूप अनुभव आला ना आपण तिथं मठात दर्शन घेऊ म्हणे बरोबर आम्ही गेलो योगा योग तिथं दरबार होता दादा पण भेटले आम्हाला हे ते आणि अनुभव शेअर केला आई मला दोन तीन दिवस मला विचारते आई तू केला का अनुभव शेअर सांगितलं का तुझा अनुभव सांगितलं का तो, तो, तो वाले ओहो आणि आई पण आईच बरं तुमचा अनुभव हो का हां तिला असं टाईप करता येत नाही पण असं मोबाईलवर बघत गेली ना ते सांत प्रति दादा म्हणून आले كده टाईप करते आ, मग आई चं चालू होतं तो अनुभव सांगितला का सांगितला का सांगते का छान थोडं मग आई सांगायला लावायचं ना हो आता एखाद्या दिवस गेला वेळेस गेलो ना आम्ही कधी तिकडं मग तुम्हाला फोन लावून देईल मग अहो आई पण अनुभव आहे ना हो ना मग आम्ही मठातून आलो ना हा मठातून आलो तर मग दादांनी सेवा दिली होती आरोग्य सेवा हे वडिलांना हा हा आणि मग मी आईला म्हणलं तुला काही वाचता येत नाही काय नाही म्हणलं तर तू काही तर म्हणलं दोन टाइम देवाला आपलं नैवेद्य दाखव आणि असं काम करत त्यांना शेतीतले काम आवडा एवढा काही वेळ नसतो बरोबर आईला म्हणलं तू दोन टाइम नैवेद्य दाखव म्हणलं आणि काम करत करत आपलं स्वामीचं नाव घेत राहा म्हणलं बरोबर मग आई तशी करायची ना नाव घ्यायची शेतात हे असं असं पण कधी बी मग स्वामी समोर स्वामी श्री स्वामी समोर चालू असं आयच आणि एक दिवसाची शेतात बायका होत्या पहिला आणि आई झोपली घरायली त्या बायका सांगते का अक्का होत्या म्हणे आणि एकदम म्हणजे स्वामी कपडे नाही अंगावर काही नाही आपला तर स्वामीच्या अंगावर कपडे ना आणि आईच्या समोर बसले माझ्या अंगावर काटा येतो तुम्हाला आणि समोर बसले म्हणजे आई आणि एक जण होते तर हिरवे हिरवे वस्त्र होते एकाच्या अंगावर आणि एक जण होते तर असे म्हणजे वस्त्र नाही काही नाही अंगावर आणि मग आईला स्वप्न पडलं ते आणि मग त्यावेळेस त्या बायका म्हणतात अक्का चला ना म्हणे कृपायला जायचं नाही का तेवढ्या आई उठली काढकण लगेच आणि आईला म्हणजे ते हा, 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 हा। ते स्वप्न अरे बाप असं आपल्या समोर आणि आई थोडं असं म्हणजे थकच झाली असं कसं काय स्वप्न पडलं असं तिथे बायकांना पण तिला सांगितलं वाटत त्या शेतात आणि संध्याकाळी मग घरी आल्यावर मला फोन आला मग आईचा मग आई म्हणली मला असं असं स्वप्नच पडलं आग म्हणलं तुला स्वामींनी भेट दिली मग आईला म्हणलं आम्ही एवढं पारायण करतो वाचतो आम्हाला वाचता येतो तर आम्हाला आणखी तरी स्वप्न पडलं नाही म्हणलं आईला स्वप्न स्वप्नात दिसले होतं तू अनुभव शेअर केला का म्हणलं करते आईला ऐकायची मस्त आणि मुलगी पण छान आहे हो ना पण छान हो करते घरातलं वगैरे सगळं हो करते आता नवीन झाले ना आता मामाचीच मुलगी अच्छा अच्छा मामाचीच आहे हो, मामाचीच आहे बघा किती जवळच मिळालं <laughs> होत जवळ पण योग नव्हता ना <laughs> योग नव्हता खरंय आपल्या स्वामींनी योग आणला अगदी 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 खूप <laughs> छान ताई शेअर करते, करते। हो समर्थ श्री स्वामी समर्थ